नमस्कार, मी विठ्ठल कारभारी बारवकर, मुक्काम पोस्ट हंगेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही सुरुवातीला आहे ना पारंपरिक शेती करत होतो. आमच्याकडं पहिले ज्वारी राहायची, कांदा, तूर वगैरे. पण आम्ही डाळिंब शेती आमच्याकडं सुरुवातीला 10-12 वर्षापूर्वी पण होती. पण त्यावेळेस आम्हाला योग्य मार्गदर्शन नसल्यामुळं आम्ही डाळिंब शेती 2 वर्षामध्येच काढून टाकली आणि परत इतर पिकं करायला लागलो, ऊस वगैरे. पण त्याच्यानंतर डाळिंबाचं आम्हाला थोडं थोडं इतर शेतकऱ्यांकडून मार्गदर्शन घेतलं आणि परत आम्ही 8-10 वर्षापूर्वी डाळिंब शेती करायला सुरुवात केली. त्यानंतर डाळिंब शेती पूर्णच आमची डाळिंब शेती केलेली आहे. आणि आम्ही रोज सकाळी 4:30 वाजता उठतो. आमच्याकडं संकरित गाय आहेत 6-7, आणि संकरित गायमुळं काय होतं, आपलं शेणखताचा प्रॉब्लेम येतो, सॉल्व्ह होतो. आपल्या शेतीला दरवर्षी शेणखत लागतं, मग ते इतर ठिकाणाहून विकत आणण्यापेक्षा आपलं घरचं घरीच मिळतं ते. आम्हाला फिनोजन कंपनीबद्दल आमच्या इथं फसलचं डिव्हाइस बसवलेलं आहे आम्ही. ते बोर्डे साहेबांबरोबर कापसे साहेब आले होते फिनोजन कंपनीचे. त्यांनी आम्हाला फिनोजन कंपनीबद्दल, सोल्युबल खतांबद्दल, पुन्हा मायक्रोन्यूटनबद्दल माहिती दिली. त्यानंतर आम्ही 05234 ग्रेड वापरून पाहिली, त्याचा आम्हाला उत्कृष्ट रिझल्ट आला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या ग्रेड पण वापरायला सुरुवात केली, 0051, पुन्हा मायक्रोन्यूटन हे पण वापरलेलं आहे बागेला. मग याच्या अगोदर आम्हाला सेटिंगचा प्रॉब्लेम यायचा न्यूट्रिशन मॅनेजमेंटमुळं. आता हे खतं वापरल्यापासून आमचा तो प्रॉब्लेम बऱ्यापैकी कमी झालेला आहे. इतर ग्रेड काय व्हायचं, पाण्यामध्ये विरघळायला थोडा वेळ लागायचा आणि आपलं ही ग्रेड कसं आहे, पाण्यामध्ये जलद विरघळते आणि त्याचा pH वगैरे कमी आहे, त्याच्यामुळे मग पिकांना पण लवकर लागू होते. ह्या कंपनीचं आपण याच वर्षी वापरलेलं आहे आणि याच्यामुळं काय झालंय, पूर्ण स्टंपला सेटिंग झालेलं आहे, साईज पण भरपूर झालेली आहे. आणि याच्या अगोदरचा आपण एक तोडा घेतलेला आहे, तो 300 ते 400 ग्रॅम वजनाचा निघाला आहे, 1.5 ते 2 टन निघालेला आहे. आणि आत्ता पण साईज भरपूर आहे, संपूर्ण स्टंपला साईज आहे आणि शेंड्याला जे फळ आहे ते पण साईजमध्येच आहे. हा पहा तुम्ही आता एकदम इथं जाड काढायला माल आहे, इथं जाड काढायला माल आहे. आणि आपलं हे फळ सेटिंग आहे ना, फुल ड्रॉपिंग कमी झाल्यामुळं एका झाडाला 200 ते 250 फळं येतं या पूर्ण झाडाला. नाही, ह्या फळाची शायनिंग वगैरे अत्यंत चांगली आहे आणि व्यापारी पण मागणी करतात या फळाला. शायनिंग येण्यासाठी आपण 04545 ग्रेड वापरलेली आहे, 0051 पण ग्रेड वापरलेली आहे. मायक्रोरायझा पण आपण वापरलेलं आहे फिनोजन कंपनीचं, ते पण अत्यंत उत्कृष्ट आहे. पाण्यामध्ये पण लगेच विरघळतंय आणि सोडल्यानंतर 2 ते 3 दिवसातच पांढरी मुळी ॲक्टिव्ह झालेली आढळली आम्हाला.